विजापूर रोड परिसरातील पनाश अपार्टमेंटमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. मुलतानी बेकरीचे मालक सुनील मोतीलाल सदारंगानी, वय एकोणसाठ, मूळ रहिवासी सोलापूर, सध्या राहणार पुणे, यांनी सतराव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी अंदाजे चार वाजण्याच्या सुमारास घडली. सुनील सदारंगानी आपल्या चारचाकी वाहनाने अपार्टमेंटमध्ये दाखल झाले. त्यानंतर सतराव्या मजल्यावरून उडी मारली. घटनेची माहिती म्हणताच विजापूर नाका पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह सोलापूरच्या शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे आणण्यात आला असून त्याची शवविच्छेदन करण्यात येणार आहे. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली असून ते देखील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आहेत. सुनील सदारंगानी यांनी आत्महत्या का केली याचा नेमका कारणाचा तपास विजापूर नाका पोलिसांकडून सुरू आहे.